पोळी बनवतीये त्यासाठी बघा एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. ती आता कुकरमध्ये पाच सहा शिट्ट्या घेणार कुकरमध्ये टाकून. डाळ लावली आहे, पाच ते सहा शिट्ट्या घ्यायच्या आहेत. हे बघा आता आपली डाळ एकदम छान शिजली, एकदम अशी गाळा होईल अशी झाली. हे बघा, हे बघा आता याला आपण चाळणीमध्ये निथळून घेऊ आणि मग बारीक करू थंड झाल्यावर. डाळीतलं पाणी निथळण्यासाठी तिला असं चाळणीमध्ये टाकायची आणि खाली एखादं घमेलं किंवा मग कढई वगैरे ठेवायची, म्हणजे त्यात ते पाणी सगळं निथळून जाईल आणि ती मग कटाची आमटी आपल्याला करता येते. आता ही डाळ आहे ना, ह्या वाटीने अशी आपण त्याला चांगली बारीक करून घेऊ. खाली ही पुरणाची चाळणी आणि ती अशी केली की खाली आपोआप पडत चालते. डाळ छान शिजलेली म्हणून पटकन होते. हे बघा आपलं पुरण किती छान बारीक झाले. याला आता आपण परतून घेऊ. कढई गॅसवर ठेवली. आता आपण कढईकडे कढईमध्ये असं तूप टाकू सगळीकडे, एक चमचा तूप टाकू. अगोदर जरी कढईला तूप लावून घेतलं तरी पण चालतं. ज्या वाटीने आपण एक वाटी डाळ घेतली होती ना, त्याच वाटीने एक वाटी साखर घ्यायची. तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर पाऊण वाटी साखर घेतली तरी पण चालतं. आता ही साखर आपण यामध्ये टाकू. हे बघा साखर टाकल्यानंतर ते पातळ होतं. आता याला सारखं हलवायचं, खाली लागू नाही द्यायचं, कंटिन्यू हलवायचं. आता यामध्ये विलायची पूड आणि जायफळ हे टाकायचं कुटून. ज्यावेळेस आपण पुरणाची डाळ शिजायला टाकतो ना, त्याच वेळेस कणिक मळून ठेवायचं, म्हणजे ती छान भिजते आणि पुरणपोळी पण चांगली येते. हे बघा आता आपलं पुरण चांगलं झालंय. हे बघा मस्त झालं. यामध्ये असं उलथून उभं राहिलं की समजायचं पुरण झालं.
हे बघा, आता याला एका ताटात असं काढून घ्यायचं आणि थंड करायला ठेवायचं. थंड झालं की मग आपण याच्या पोळ्या करूयात. आता आपण पुरणपोळी बनवूयात बरं का. हे बघा, त्यासाठी मी थोडीशी कणिक घेतली, तिला छान आपण असा उंडा बनवून घेऊ.
आज व्हिडिओ नाही आज.
बंद कर. आता आपण पुरणपोळी बनवूयात. बघा, मी त्यासाठी थोडी कणिक घेतली आणि त्याची अशी वाटी करून घ्यायची. यामध्ये आता आपण पुरण थंड झालंय आपलं. हे बघा, हे पुरण भरूयात आणि हे वरती जे एक्स्ट्राचं पीठ येतंय ते आपण असं काढून घेऊ. पुरण जास्त शिजलं की त्याला प्रेस करायची गरज पडत नाही, पोळी ही खूप छान लाटल्या जाते. आता हे बघा, आपण तव्यावर पोळी टाकली आहे, तिला आता छान दोन्हीकडनं भाजून घेऊ. पुरणपोळी आता तव्यावर टाकली आहे. आता ही पुरणपोळी पलटून घेतली आणि त्यावर थोडं तूप टाकलं. असंच आता परत हे बघा, हे बघा आता पुरणपोळी तव्यावर टाकली आहे. ही पचली की हिला आपण परतून घेऊ. हे बघा, आता ही पुरणपोळी तव्यावर टाकली आहे, हिला भाजून घेऊ चांगलं तूप टाकून. तिची एक बाजू आता पलटून घेतली आहे. दोन्हीकडनं छान भाजलं की त्याला भरपूर तूप टाकायचं. हे बघा कशी फुगली आहे. परत दुसरी बाजू पलटून घेऊ आणि आता तूप टाकू. पुरणपोळी म्हटलं की भरपूर तूप टाकायचं, तेव्हाच ती छान लागते. आता गॅस कमी करायचा. बघा कशी फुलली. हे बघा, आपली पुरणपोळी रेडी. तुम्ही पण नक्की करून बघा.
मला मांजा एक घेऊन दे म्हणून.
हे बघा, अशी घडी करायची आणि गरम गरम दुधासोबत वाढायची. हे बघा, अशा छान एकदम फुलतात पुरणपोळ्या. हे बघा, एकदम फुगल्यात अगदी. सगळीकडनं छान भाजून घ्यायचे आणि मग नंतर याला अशी पलटी मारायची.